नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आता माझे दोन भाऊ आणि शीतल आणि मी, आम्ही कुठेतरी निघालो आहे, माहीत नाही कुठे निघालो आहे. आमच्या गावावरून श्रीवर्धन, हरिहरेश्वर हे सगळं, दिवेआगर वगैरे सगळं जवळ आहे, त्यामुळे कुठेतरी चाललो आहे. सो असंच गावी आलो आहे, बाईक होती, बाईक राईड करूया, एक वेगळा एक्सपिरियन्स म्हणून आम्ही जरा फिरणार आहे. चलो बाई, गावी येऊन बाईकवर फिरायला जी मजा आहे ना, जे छान वाटतं, त्यामुळे आम्ही फिरतोय. म्हणजे बेसिकली टू व्हीलरवरून आम्ही आता एका अशा बीचला चाललोय ज्याचा व्ह्यू बघून तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. खूपच भारी आहे, खूपच सुंदर आहे. आपण ज्या बीचला चाललोय वाटेत खूपच सुंदर लँडस्केप लागतं. वाटेत मस्त बस स्टॉपचा शेड मिळाला, वाचलोय आम्ही त्यामुळे. फायनली पाऊस थांबलाय आणि आता आपण निघालोय बीचकडे. इथे येण्यासाठी मॅपला जर तुम्ही फॉलो केलं बरोबर तर एकदम परफेक्ट लोकेशन आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मित्रांनो, आपण फायनली आता आरावी बीचला पोहोचलो आहे. या बीचची मेन खासियत जे मला खूपच आवडले ते म्हणजे इथून रोड, हा बघा, हा असा रोड चाललाय आणि समोरच बीच. खूपच खूपच सुंदर, भारी, मस्त. ॲक्च्युली आता इथे या साईडला सन आलाय, पूर्ण सूर्य आलाय आणि इकडे पण थोडं क्लिअर वेदर आहे आणि हा इथे पावसाचे ढग आहेत, त्यामुळे जे दिसतंय ना खूपच भारी वाटतं, एकदम मस्त. अभि, कसं वाटलं येऊन?
भारी भारी, खरंच भारी आहे.
भाई मी तुला खरं सांगतो, मी एवढं ट्रॅव्हल केलं आहे, मी इंडिया बाहेर पण खूप फिरलो आहे, इंडिया तर ऑलमोस्ट खूप बऱ्यापैकी फिरलो आहे, पण या ठिकाणा इतकं म्हणजे मी खरंच वाढवून चढवून असं काही सांगत नाही आहे, खरंच खूप भारी आहे.
नाही, खरंच चांगलं आहे, खरंच चांगलं आहे. श्रीवर्धनवाल्यांनो, तुम्ही इकडे या.
तुम्ही जर दिवेआगर, श्रीवर्धन या साईडला येताय, इवन तुम्ही मुरुड साईडला येताय तरी इथे या, खूपच भारी आहे, खूपच सुंदर आहे हे ठिकाण.
छान मस्त आता आमची इथे फोटोग्राफी करून झाली आहे. काल आम्ही इथेच आलेलो, कारने आलेलो, धमाल करून झाली आहे. रित्वी तर इतकी एन्जॉय करत होती, पण आता आली नाही. गावात लहान मुलांबरोबर खेळण्याची जास्त आवड आहे. बीच तिला वाटतंय की जाऊ आपण काय बीचला जाणं, सो आली नाही, लहान मुलांबरोबर खेळते आणि बाकी आता आम्ही एन्जॉय करतोय. इथे आपली पोरं बसून मस्त फील घेत आहेत. हे जे दिसतंय ना, इथे पाऊस पडतोय, इथे मध्ये मोकळं आहे, तिकडे मोकळं आहे, भाई भारी वाटतं एकदम भन्नाट क्लास, फुल फुल मजा येते छान. कालपासून आम्ही या एरियामध्ये वडापाव शोधतोय, चहा शोधतोय, सापडली नाही. सो आता आम्ही इथे एक एन्क्वायरी केली, इथे गावामध्ये कुठेतरी आतमध्ये. स्वतः या बीचचा फील घेऊन, मजा घेऊन आता थोडं वडापाव वगैरे खाऊ थोडं पुढे जाऊन. हे बघा, इथेच बीचच्या समोर चहा वडापाव स्पॉट आहे. स्वतः वडापाव घेऊया, कसा आहे बघूया. म्हटलं जर इतक्या पुढे शॉप आहे तर म्हटलं वडापाव घेऊन चल, आपण मस्त व्ह्यू एन्जॉय करत करत वडापाव खाऊ. क्या भाय. <laughs>
Bye, single vada pav.
या वातावरणात अशा सुंदर नेचरमध्ये असे गरमागरम वडापाव खायला मिळणं म्हणजे मस्त. वडापाव खाऊन झाले आहेत. वरती आहे ना इथे टेकडी टाईप आहे, सो तिकडे चाललोय जरा वरून व्ह्यू, कारण काल आम्ही निघालो तेव्हा पाऊस आलेला, कारमध्ये होतो, सो तेवढा फील येत नाही. बाईकने जरा वेगळी मजा येते टू व्हीलरने. सो आता तिकडे जाऊन फील घेऊ आणि रिटर्न निघू. आलो त्याच वाटेने रिटर्न जायचं आहे. ॲक्च्युली पाऊस पडत होता म्हणून ड्रोन आणला नाही. व्ह्यू बघा ना, आता आम्ही थोडं हिलवर आलोय आणि वरतून बघा, हे बघा भाऊ. आता जाताना तुम्हाला रोड व्ह्यू देतो, म्हणजे रोडवरून जो समुद्र दिसतो ना भाई, फुल फुल भारी दाखवतो तुम्हाला. कोकणात बरेचसे पॅच आहेत जिथून असं दिसतं, पण इथून खूपच जवळ आहे, म्हणजे खूपच क्लोज आहे, प्रॉपर क्लिफ आहे इथे. मित्रांनो आता फील बघा, आता मी बाईक कुठे आणली आहे.
याच रोडवरून आलेलो. इथे मध्ये मध्ये आहे ना समोर इतकं पाणी जोरात उडतंय ना, हाय फुल लाटांचा वेग जो आहे ना, जो फ्लो आहे ना, खूप खतरनाक आहे. मस्त एकदम फुल जोरात उडतं आहे. ॲक्च्युली माझ्याकडे झूमवाला काही कॅमेरा किंवा काही लेन्स वगैरे नाही आहे, नाही तर मी ते शूट केलं असतं. थोडंफार दिसत असेल तुम्हाला. आत्ता मी जिथे चाललो आहे तिथून जो व्ह्यू येणार आहे समुद्राचा, आता मजा बघा. काय हवं अजून लाईफमध्ये, काय हवं? तर मित्रांनो, हा आरावी बीचचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी यूट्यूबवर सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.